बच्चूभाऊ कडूंनी रायगडाच्या पायथ्याशी शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ अन्नत्याग आंदोलन केले होते. या आंदोलनाला यश मिळाले आहे. उद्या दुपारी 12 वाजता सह्याद्री अतिथी गृहावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक आहे. या बैठकीत आंदोलनातील मागण्यावर चर्चा होणार आहे. यामध्ये प्रमुख मागणी शेतकरी कर्जमाफी होती. शेतकरी कर्जमाफीवरती उद्या निर्णय होण्याची शक्यता आहे.
म्हणजे आपलं जी काही याची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊची चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल एप्रिलच्या पहिले हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक. फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो. हो, नक्की.
खरं तर निवडणुकीत देवेंद्रजींना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन पोल ठरलं. प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली. रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहे. या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावतं आणि म्हणून मी उद्या 21 ते 23 पर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाधीवर अन्नत्याग आंदोलन करतो आहे.
बच्चूभाऊ कडूंनी रायगडाच्या पायथ्याशी शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ अन्नत्याग आंदोलन केले होते. या आंदोलनाला यश मिळाले आहे. उद्या दुपारी 12 वाजता सह्याद्री अतिथी गृहावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक आहे. या बैठकीत आंदोलनातील मागण्यावर चर्चा होणार आहे. यामध्ये प्रमुख मागणी शेतकरी कर्जमाफी होती. शेतकरी कर्जमाफीवरती उद्या निर्णय होण्याची शक्यता आहे.